मला पहिल्यांदा आपल्याला एक प्रश्न करायचा आहे, विकास करणाऱ्या नेत्याला निवडून द्यायचं का टिंगल टवाळे करणाऱ्या नेत्याला निवडून द्यायचं? आता इथं सगळे ज्येष्ठ आहेत, जुन्या पिढीतले लोक आहेत, त्यांना 90 सालाचा 85 80 पासून त्यांनी सगळं राजकारण बघितलेलं आहे. मी थोडंसं जास्त वेळ घेत नाही, पण थोडासा जुन्या गोष्टीला थोडासा उजाळा देतो. मला सांगा, पहिले सहकारी साखर कारखाने होते, आपल्याला कर्ज घ्यायचं म्हणलं तर फक्त डीसीसी होती आणि दूध घालायचं म्हणजे सोलापूर दूध संघ होता. किती अडवणूक झाली पहिल्या पिढीला विचारा. विरोधकाचं दूध जात नव्हतं, विरोधकाचं ऊस जात नव्हता, विरोधकाचं रोके होत नव्हते. रोका व्हायचा म्हणलं तर गावच्या पुढाऱ्याला घेऊन त्याच्यापाशी जायची, ते चिठ्ठी आणायची, मग रोका व्हायचा. आपण आपल्या जमिनी तारण द्यायचो तरी पण आपल्याला कर्ज मिळत नव्हतं. अशी एकतर्फी भूमिका पहिल्या आपल्या जे म्हणतात की तालुक्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात हुशार नेते होते, पण त्यांनी ते जी हुशारी आहे ना तालुक्याच्या विकासासाठी नाही लावली, हे तुम्ही समजून घ्या. आणि 90च्या दशकापर्यंत झालेला अन्याय मोडून काढण्यासाठी राजाभाऊ राऊतासारखा खंबीर माणूस आपण तालुक्याने डोक्यावर घेतला आणि आज हे विकासाचं पर्व बार्शी तालुक्यामध्ये फक्त राजाभाऊ राऊतामुळे चालू आहे, एवढं लक्षात असू द्या. त्यांना कुठल्या राजकीय राजाभाऊंना पदाची काही लालसा नाहीये, ते आपल्यासाठी उभा आहे. शेतकरी पुत्राला मतदान करायचं का 30 वर्षामध्ये बार्शी तालुका पाठीमागं ज्यांनी नेला त्यांना मतदान करायचं, हा मोठा विषय आहे. आता मला सांगा की राजकारणात विरोधक असू द्या किंवा सत्ताधारी असू द्या, कायम सक्रिय राहायला पाहिजे. आता 5 वर्ष राजाभाऊ आमदार होते, त्यावेळेस विरोधक कुठे होते? आता त्यांचे जे समर्थक आहेत तिथे कोण, त्यांना मी विचारतोय एक प्रश्न, 5 वर्ष भेटले का तुम्हाला ते आणि कशाचं समर्थन करायला तुम्ही त्याचं? एक लक्षात ठेवा, हे अतिशय महत्वाचं इलेक्शन आहे, अतिशय महत्वाची लढाई आहे आणि राजाभाऊ राऊतावर तुम्ही विश्वास ठेवा, ही कुणाचं वाईट करणार नाही, गावागावामध्ये भांडणं नाही लावणार, गाव कसं एक राहील ह्याचा प्रयत्न त्यांनी संपूर्ण बार्शी तालुक्यामध्ये केलेला आहे. त्याच्यामुळं आपण सर्वांनी राजाभाऊच्या पाठीमागं खंबीरपणाने उभं राहायची ही वेळ आहे. आता वेळ कमी आहे, विकासाचं तर आपण सगळं बघताय, 4000 कोटी निधी आणला, शहरामध्ये प्रचंड कामं झाल्यात, ग्रामीणमध्येही प्रचंड कामं झाल्यात. मी आता भाषण सगळ्यांची ऐकली, इथल्या गावातले रस्त्याची वगैरे काय कामं सांगितले. अहो तुम्ही कामं सांगायला दमचाल, पण राजाभाऊ कामं करायला दमणार नाही. कोण दमतंय तेच बघू. राजाभाऊ राऊत तर निवडून आले तर त्यात ते मात्र शंका नाही.
किती हजार मतांनी येतील त्यांना मोजता मोजता नाके नऊ येईल विरोधकाला. फक्त आपण आपल्या गावातून कमीत कमी 1000 मतांचा लीड राजाभाऊला द्यावा हे मला वचन द्या. आता काल इथं विरोधकाचं सभा झाली. आता आमचे आदरणीय भाऊ विश्वास भाऊ हे काल बोलले वाटतं की इथं बरंच बोलले, पण तुम्हाला एक सांगतो, फील्डवर काम करणारा बारबोले गट म्हणजे आम्ही आहोत. संपूर्ण बारबोले गट, संपूर्ण बारबोले फॅमिली राजाभाऊ राऊतांच्या पाठीमागे खंबीरपणानं उभी आहे. आणि आम्ही तुम्हाला म्हणजे आमचा काही स्वार्थ नाही राजाभाऊच्या पाठीमागे जाणं, पण जे बार्शी तालुक्यासाठी तळमळीने झटणारा नेता म्हणजे ती आहे. आणि कसं असतंय, कुठल्याही युद्धात किंवा ह्याच्यामध्ये धर्माची बाजू धरायची का अधर्माची बाजू धरायची, नीतीची बाजू धरायची का अनितीची बाजू धरायची? आम्ही धर्माची आणि नीतीची बाजू धरली आहे. विजय निश्चित आहे, राजाभाऊला कोणी रोखू शकत नाही. आणि येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपण बघता की बार्शी तालुका काय होता आणि काय नाही झाला. 2.5 वर्षामध्ये तुम्ही ट्रेलर बघितलाय, आता पिक्चर बघा 5 वर्षामध्ये काय होतंय. आणि पुढच्या ज्यावेळेस पुढचं विधानसभा इलेक्शन येईल त्यावेळेस आपण सर्वजण आपण त्यांना राजाभाऊला सांगू की तुम्हाला मतं मागायला अजिबात तुम्ही बाहेर पडू नका, तुम्हाला 1 लाख मतांनी आम्ही निवडून देऊ. आणि आमचं उद्दिष्ट तेच आहे, तुमच्या बार्शी तालुक्याचा विकास करणं, तुमच्या हृदयात स्थान निर्माण करणं आणि पुढच्या पंचवार्षिकला 1 लाख मतांनी निवडून यायचं आमचं ध्येय आहे. आम्हाला कायमस्वरूपी राजकारण करायचंय. आता काहीतरी खोटं बोलून जमणार नाही, सारखं आम्हाला तुम्हाला सामोरे यावं लागणार आहे. जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती निवडणूक आहे, वेगवेगळ्या निवडणुका येतात आणि आम्हाला उजळ माथ्याने यायचंय आपल्या समोर. त्याच्यामुळं काम करणारा नेता म्हणजे एकमेव राजाभाऊ राऊत आहेत. त्यांना जास्तीत जास्त मताधिक्य या गावातून द्या आणि आपण द्याल अशी अपेक्षा व्यक्त करून मी माझे 4 शब्द.